C A प्रसन्न यांच्या सदतीसव्या वाढदिवसानिमित्त माझं एक गाणं आहे, उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा एक गाणं. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा, भरभराटीचा, सीए प्रसन्नतेचा, खुशीचा, मौजमजेचा वाढदिवस वाढदिवस सदतीसवा वाढदिवस सीए प्रसन्नतेचा. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. खगतरू आनंदाने बागडती, फुलपाखरे डोलडोलती, खगतरू आनंदाने बागडती, फुलपाखरे डोलडोलती, बाळगोपाळे आनंदाने खेळती बागडती. नटला सजला परिसर सारा, थाटमाट वाढला राजाचा, सीए प्रसन्न कारंजाचा, थाटमाट वाढला राजाचा, सीए प्रसन्न कारंजाचा. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. तारा हा सुंदर छान स्वभावाचा, प्रेमळ प्रेमळ गुणी गुणाचा. तारा हा सुंदर छान स्वभावाचा, प्रेमळ प्रेमळ गुणी गुणाचा. मदतीला सर्वांच्या धावून जातोय, संकटे संकटे सर्वांची दूर करतोय. असा हा हिरा अपार माणुसकीचा, असा हिरा अपार माणुसकीचा. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. रुबाब त्याचा खूप भारी, स्वभाव त्याचा भारी भारी, रुबाब त्याचा खूप भारी, स्वभाव त्याचा भारी भारी. मनाने चांगला, बोलण्याने वागण्याने व्यवहाराने खूपच चांगला. असा हा सुंदर सुंदर ऑडिटर खूपच भारी भारी, असा हा सुंदर सुंदर ऑडिटर खूपच भारी भारी. रंगलाय रंगलाय नटलाय सजलाय दिवस या राजाचा, रंगलाय रंगलाय नटलाय नटलाय सजलाय सजलाय दिवस हा राजाचा, दिवस हा राजाचा. उगला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा आनंदाचा, प्रसन्नतेचा आनंदाचा. शुभेच्छा शुभेच्छा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या सदतीसव्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा, शुभेच्छा शुभेच्छा त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या सदतीसव्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. यश लाभो, कीर्ती हो, सदा खुश प्रसन्न राहो. गाजा वाजा सर्वत्र गाजा जाहो या सुंदर सुंदर राजाचा, गाजा वाजा सर्वत्र गाजा वाजा हो हो या सुंदर सुंदर राजाचा, या सुंदर सुंदर राजाचा. उगवला दिवस आज मोत्याचा, प्रसन्न आनंदाचा, भरभराटीचा, CA प्रसन्नतेचा, खुशीचा, मौज मजेचा वाढदिवस वाढदिवस सदिच वाढदिवस CA प्रसन्नतेचा वाढदिवस वाढदिवस सदिच वाढदिवस CA प्रसन्नतेचा. उगला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा, आनंदाचा. उगला दिवस आज मोत्याचा, प्रसन्नतेचा, आनंदाचा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.